सर्व शिक्षकांसाठी आजची ही महत्त्वपूर्ण बातमी बघा. राज्यातील TET अपात्र शिक्षकांवर होणार कारवाई, आमदार प्रशांत बंब. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. बघा, आमदार प्रशांत बंब यांनी मागवली राज्यभरातील माहिती. छत्रपती संभाजीनगर. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये कार्यरत असलेल्या TET परीक्षा न दिलेल्या शिक्षकांची तातडीने माहिती देण्याचे आदेश दिलेले आहेत. भाजपचे आमदार प्रशांत बंब यांनी सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र लिहून संबंधित शिक्षकांची यादी मागवलेली आहे. शासकीय शाळांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षेतून अर्थात TET दरवर्षी भरती केली जाते. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक म्हणून पात्र होण्यासाठी ही परीक्षा म्हणजे किमान पात्रता मानली जाते. राज्यात 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्ती झालेल्या शिक्षकांसाठी TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. शासनाने 24 ऑगस्ट 2018 रोजी काढलेल्या निर्णयानुसार या कालावधीत नियुक्त झालेल्या शिक्षकांनी 30 मार्च 2019पर्यंत TET उत्तीर्ण करणे आवश्यक होते. मात्र राज्यातील अनेक शिक्षक आजही पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेले नाहीत. या पार्श्वभूमीवर प्रशांत बंब यांनी राज्यातील सर्व शाळांमधील TET परीक्षा न दिलेल्या शिक्षकांची यादी शिक्षणाधिकारी करून मागवलेली आहे. बघा, जर TET उत्तीर्ण नसेल तर गुणवत्तेवर त्याचा परिणाम होतो. राज्यातील शाळांमध्ये अशा अपात्र शिक्षकांकडून अध्यापनाचे काम सुरू राहिल्यास विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील नियमानुसार पात्रता परीक्षा न उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांवर आता कारवाई होण्याची शक्यता आहे. अशी आजची ही महत्त्वपूर्ण बातमी. धन्यवाद मित्रांनो.